नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. सगळ्याच महाराष्ट्रातील टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांची जी डिमांड होती, जो व्हिडिओ त्यांना पाहिजे होता की जूनमध्ये लागवड केलेले प्लॉट दुरी चालू होऊ शकते का, दुरी फोडून आपण परत एकदा प्लॉट तो सुरू करू शकतो का? व्हिडिओचा निषे विषय नीट लक्षात घ्या. जून मे एंडिंग आणि जूनमध्ये लागवड केलेले प्लॉट पावसात सापडले, पानं लवकर खराब झाले, उत्पादन चांगलं मिळालं, परंतु प्लॉट लवकर खराब होत आहे. मग अशा प्लॉटची दुरी आपण फोडू शकतो का आणि ते दुरीचं उत्पादन आपण घेऊ शकतो का, त्या संदर्भात व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. हा प्लॉट तीस जून दोन हजार चोवीसला लागवड केलेला आहे. आज दिनांक एक ऑक्टोबर, म्हणजे जवळजवळ तुमचा जुलै पूर्ण, ऑगस्ट पूर्ण, सप्टेंबर पूर्ण, आज ऑक्टोबर, नव्वद पंच्याण्णव दिवसाच्या प्लॉटमध्ये आपण उभे आहोत. माझ्या सोबत शेतकरी आहेत. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा.
अमित मधुकर जाधव, राहणार शिरूर, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक.
राहणार, आपला मोबाईल नंबर.
शहाण्णव तेवीस पस्तीस पासष्ट सत्तेचाळीस.
आपला हा नव्वद ब्याण्णव दिवसाचा प्लॉट आहे. साधारणतः पंचावन्न साठ पासष्ट दिवसाला सुरू झाला आणि त्याच दरम्यान सातत्याने पाऊस सुरू होता. तर मग तुम्हाला उत्पादन किती हाती लागलं
तरी एकरी या प्लॉटमध्ये आम्हाला हजार ते अकराशे कॅरेट निघाले आत्तापर्यंत.
आतापर्यंत?
अजून प्लॉट सुरूच आहे.
आणि जे काही मी आता आपला व्हिडिओचा विषय किंवा तुमची डिमांड होती की सर याची दुरी होईल का, आता हा नवीन शेंडा या ठिकाणी आपण बघतोय. नवीन शेंडा, नवीन फुलं, नवीन हे फळ आपण या ठिकाणी बघतोय. खाली जुनं फळ देखील अजून शिल्लक आहे. ठीक आहे, त्याची साईज कमी आहे, परंतु आज दर चांगले आहे, त्यामुळं आपल्याला बाजारभाव चांगले मिळतीलच. परंतु वरती जर आपण या साईडला बघितलं, ही जी बाजू आहे, हे जे नवीन शेंडे फुटत आहेत, नवीन फळ या ठिकाणी सेटिंग होत आहे, याच्यासाठी आपण दुरी संदर्भात काय उपाययोजना केल्या पाहिजे ते सांगण्या अगोदर परत एकदा शेतकऱ्याची प्रतिक्रिया घेतो. मोबाईल नंबर सांगा तुमचा.
शहाण्णव तेवीस पस्तीस पासष्ट सत्तेचाळीस.
तर कांदा असेल, टोमॅटो असेल, आरली याच्या अगोदरचा प्लॉट असेल, सिमला मिरची, डॉक्टर किसानचं वेळापत्रक घेऊन तुम्हाला काय फायदा झाला?
डॉक्टर किसानचं वेळापत्रक घेऊन नक्कीच आम्हाला उत्पादन कमी खर्चात उत्पादन जास्त मिळालेलं आहे आणि अजून पण त्यांचं शेड्यूल आम्ही नियमित फॉलो करतोय. त्यामुळं आम्हाला चालू रनिंगमध्येच या प्लॉटची दुरी चालू झाली, म्हणजे शेंडे फेकले आणि फळ पण लागले त्याला.
इतर महाराष्ट्रातील तुमच्यासारखे नौजवान जे तरुण शेतकरी आहेत त्यांना काय सल्ला द्याल?
त्यांना मी एकच सल्ला देईल, ब- बाकी इतर कंपन्यांना फॉलो केल्यापेक्षा डॉक्टर किसनला फॉलो करून त्यांचं जर शेड्यूल घेतलं तर नक्कीच आपल्या उत्पादनात अ, जास्तीत जास्त फायदा होतो आणि खर्च कमी होतो आणि योग्य वेळी आपण आपल्या पिकाला काय दिलं पाहिजे किंवा कुठली फवारणी घेतली पाहिजे हे त्यांचे शेड्यूलनुसार जर फॉलो केलं तर निश्चित आपल्याला रिझल्ट चांगले बघायला मिळतात.
या वर्षाचा जर विचार केला, तुम्ही गेल्या अनेक वर्षापासून शेतीचा अनुभव आहे, जरी तरुण असाल पण शेतीची जबाबदारी तुम्ही खांद्यावर घेतलेली आहे. आणि हा जो या वर्षाचा सातत्याने सुरू असलेला जुलै एंड, ऑगस्ट आणि सप्टेंबरमधला पाऊस, या भर पावसामध्ये आजूबाजूला मी येतानाच बघितलं की फक्त काडक्या दिसत आहे, कुठं हिरवा शेंडा दिसत नाही. परंतु आपल्या प्लॉटमध्ये किती म्हणजे काय सत्यता काय?
आ, बाकीचे इतर लोकांचा विचार केला तर आपलं निश्चितपणे डॉक्टर किसानमुळे फायदा झाला आहे आणि त्यामुळेच आपला पा प्लॉट एवढ्या ब सातत्याच्या पावसात सुद्धा टिकून राहिला आहे आज.
मित्रांनो, आता आपला व्हिडिओचा विषय आहे, सुरू असलेला प्लॉट खराब होतोय, शेंडा दिसत नाहीये, मग अशा वेळेस पंधरा ते वीस दिवसात दुरीचा प्लॉट त्या ठिकाणी बनवता येईल का? असे शेंडे आणि असं सेटिंग आपल्याला मिळवता येईल का? नीट लक्षात घ्या. या ठिकाणी हे फळ आपल्याला सेटिंग दिसतंय, हा वरती शेंडा दिसतोय, हे वरती आपल्याला असे फुलं आणून असं सेटिंग आपल्याला मिळवता येईल का?
हॅलो.
त्यासाठी आपण पंधरा दिवसात काय करायचंय, जर खोड तुमचं हिरवगार आहे, हे खोड तुमचं हिरवगार आहे, हे खोड हिरवगार आहे, पानं थोडेफार खराब आहेत, पन्नास साठ टक्के खराब असतील आणि खाली या ठिकाणी जर आपण बघितलं, ही जी पांढरी मुळी आहे, ही पांढरी मुळी ही पांढरी मुळी जर अशी असेल, सुरू असेल, हिला अजून कसं सुरू करता येईल, त्यासाठी पंधरा ते वीस दिवसामध्ये आपल्याला काय उपाययोजना करता येतील त्या संदर्भामध्ये व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. पहिलं ड्रिपचं ॲप्लिकेशन त्या ठिकाणी द्यायचं आहे. त्याच्या अगोदर पानांवर करपा असेल, झांतो असेल, त्याचप्रमाणे अँथ्रॉक्स असेल किंवा गेरवा असेल, यासाठी पहिली फवारणी करून घ्यायची. जर दुरी दुरी जर आपल्याला जर फोडायची आहे चांगल्या पद्धतीने, अशा पद्धतीने शेंडे फुलं जर मिळवायचे तर आपल्याला त्या ठिकाणी हे शेंडे तुम्ही बघतायत, त्या बाजूला सगळा प्लॉट बघतायत, शेंडा हा पंधरा वीस दिवसामध्ये सेटिंग होईल. हे जे फळं लागलेले आहेत, हे जे फळं तुम्हाला दिसत आहेत, हे फळं वीस दिवसात मार्केटला जातील. त्यासाठी पहिली फवारणी एकरी पाचशे लिटर पाणी गेलं पाहिजे. त्या पाचशे लिटर पाण्यामधून पाचशे मिली अल्ट्राबॅक, दोनशे ग्रॅम कोसाईड आणि अडीचशे ग्रॅम सिलिकॉन हे पाचशे लिटरचं प्रमाण आहे. गच्च फवारणी करून घ्या. दुसऱ्या तिसऱ्या दिवशी जमिनीतून द्या. एकरी पाच लिटर फोर स्ट्रोक, चार किलो कम्फर्ट सोल्युशन. दोन दिवस जाऊ द्या. दोन दिवसानंतर कीटकनाशकची फवारणी घेत असताना प्रोपेक्स सुपर शंभर मिली, डायरेक्टर पाचशे मिली, अँट्राकॉल पाचशे ग्रॅम अशी एक फवारणी घ्या. तीन ते चार दिवस जाऊ द्या. तीन चार दिवसांनी तुम्हाला फवारणी घ्यायची त्या ठिकाणी एकोणावीस एकोणावीस चारशे ते पाचशे ग्रॅम अबामेक्टिन शंभर मिली, कॉम्बिफट शंभर ग्रॅम. परत एकदा ड्रिपमधून द्या दहा किलो कॅल्शियम नायट्रेट. त्याच्यानंतर दोन तीन दिवस जाऊ द्या, फवारणी घ्या. संचार फोर्टी चारशे मिली, टचअप पाचशे ग्रॅम. दोन दिवस जाऊ द्या. दोन दिवसानंतर ड्रिपमधून तुम्हाला द्यायचं एकरी एक लिटर हॅपी न्यूज पाच किलो झिरो साठ वीस. दोन दिवसानंतर आर्या पाचशे मिली, झिरो बावन्न चौतीस पाचशे ग्रॅम, बोरान शंभर ग्रॅम. नीट लक्षात घ्या, हे पंधरा ते अठरा दिवसाचं वेळापत्रक तुम्हाला दुरी जर फोडायची आणि ती दुरी एक महिन्याच्या आत मार्केटला पोचवायची. प्लॉट सुरू आहे. जो खालचा फळ बाकी आहे, दोन नंबर असेल, मिडियम माल असेल तो संपताच नवीन माल कसा सुरू करायचा त्यासाठी आजचा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितला. चॅनलला प्रथम आला असाल, चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.